मंडळी, इकडे पाहू शकता बाबा आलेले आहेत. कया पडलास? आणि नर्स पाहू शकता, सनफ्लॉवर ड्रेसिंग असणार आहे, फुल फॉर्म मध्ये आहे हो. आयवनी बंदूक काढली डायरेक्ट. हॉरर थीम भेटणार आहे, मिझोराम लुक असणार आहे, पाहू शकता. adiwasi लुक तुम्हाला पाहायला भेट, हारवाली बनल्यात. सफाई कामगार आलेले आहेत, खतरनाक ड्रेसिंग क्वीन पाहायला भेटणार आहे, पाहू शकता. पंजाबी मध्ये garba. इकडे आहे ओम भट स्वाहा. घे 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 शकता जॉब बोला माणूस. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलवर. आणि आज चाललेलो थेट Karanja kondharipada येथे आणि तुम्हाला एक आगली वेगळी वेशभूषा पाहायला भेटणार आहे. प्लस गरब्यामध्ये जो ड्रेसिंग असणार आहे तो डिफरंट डिफरंट ड्रेसिंग पाहायला भेटणार आहे. सो चला करूया व्हिडिओला सुरुवात आणि जाऊया थेट कोंढरीपाड्यात Karanja येथे.
कृष्णा पाटील.
ओके. आणि आपला जो आता इथे garba होतोय तो किती वर्षापासून आपण चालू केला?
दादा, साधारणतः बघायला गेलंच नाही तर सर्वात पहिला सर्वात पहिला garba व्हायचा या सातपाड्यामध्ये तो आगरी कोंढरीपाड्यामध्ये इथं.
ओके.
ओके
पण कालांतर त्यावेळेस आमचं मंदिर छोटा होता, कौलारू होता, पण
ओके
ओके.
मजा तेवढीच होती, पण इतकी मोठी नाही, पण मजा होती तेव्हा.
तरी किती वर्षापूर्वीची गोष्ट असणार आहे?
साधारण अठरा वर्षाच्या आधी, अठरा वर्ष माझ्या माहितीप्रमाणे अठरा वर्षाच्या आधी garba इथं व्हायचा.
अठरा वर्षाच्या अगोदर. ओके ओके हम्म.
तेव्हा आम्ही पण छोटंच होतो. तर आता योगायोगाने असं झाला, यो दुसरा वर्ष इथं garba खेळतो मी.
ओके
पहिला मंदिर छोटा होता पुरातत्व, आज सर्वांच्या हातबोटांनी लागून मंदिर व्यवस्थित बांधला.
okay
गेल्या वर्षी आम्ही एक छोटा स्पीकर आणला, त्याच्यावर सगळं सक्सेस झाले.
okay
नऊ दिवस मस्तपैकी नवरात्र मजेत बिजेत खेळून भजन वगैरे सगळं करून झाला.
okay
तर यावर्षी आमच्यातल्याच एकानी आम्हाला म्हणजे स्पॉन्सर करून मोठा डी जे आणून दिला.
okay
आज तो डी जेचा सेटअप वगैरे सर्व लावलेला आहे.
okay okay
तसंच आम्हाला बऱ्यापैकी लोकांचं सहकार्य पण होते आणि हसत गेलं fancy ड्रेस वगैरे सगळं करून आम्ही दहा ते बारा या गर दरम्यानमध्ये garba खेळतो आणि बाराच्या नंतर आरती घेतो.
okay okay okay.
जास्तीत जास्त वाटला तर अर्धा ते एक तास पुढच्या लेवलला नाच.
मंडळी पाहू शकता मंदिरामध्ये एंट्रन्स केलं आहे आणि आपल्याला देवीमा पाहायला भेटणार आहेत. हे बघा इथं, आणि त्याच्याच डाव्या साईडला तुम्हाला घट मांडलेला पाहायला भेटणार आहे. ही बघा गौरीमय्या असणार आहे, मस्त अशी सजवली पाहू शकता तुम्ही. मंडळी दीदीचा गेटअप पाहू शकता, मस्त असा गेटअप केला आहे. दीदी नाव काय तुझं? ओके. आणि आज फुल धमाल नाचणार, जाम नाचणार ना? पाहू शकता घागरा मस्त असा घातलाय दीदीने. इकडे पाहू शकता छोटा मुलगा आहे, मस्त असा ड्रेसिंग केलेली आहे, लागलेलं आहे डोक्याला. बाबू काय झालंय तुला? लागलंय डोक्यावर? कया पडलास? आणि नर्स पाहू शकता, छोटीशी नर्स असणार आहे ही बघा. कया गेलेला हो? कुठं पडलास कुठं तू?
हा मावरा आणायला गेलेला न पडलास. आणि इकडं पाहू शकता गेटअप, दीदीचा पण गेटअप मगाशीच दीदी दाखवली हे बघा. आणि इकडं डान्स चालू झालेले आहेत आणि डिफरंट डिफरंट ड्रेसिंग तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, ह्या ताईने मस्त अशी ओटी वगैरे खणा नारळाची ओटी भरली आणि ताई मस्त नाचते. आणि इकडं सनफ्लावर ड्रेसिंग असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा सनफ्लावर ड्रेसिंग आणि लुक पाहू शकता हा बघा. आणि इकडं पाहू शकता काहीतरी आगला वेला लुक तुम्हाला पाहायला भेटणार. आणि आयव फुल फॉर्म मध्ये आहे, आयव आयव फुल फॉर्म मध्ये आहे. आणि इकडं पाहू शकता तुम्ही हाईट झालेली आहेत काकी या आणि मस्त अशी काठी घेतली. आणि इकडं आयवनी बंदूक काढली direct A K forty seven पाहू शकता सोल्जर गेलेला आहे. आणि सोल्जर पाहू शकता तुम्ही, हा बघा सोल्जर असणार आहे. आणि इकडं तुम्हाला हॉरर थीम भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही, हा बघा. आणि मंडळी हा लुक पाहू शकता तुम्ही, हा बघा. तया कोणता लुक आहे? हा मिझोराम, मिझोराम लुक असणार आहे, पाहू शकता. आणि डिफरंट डिफरंट लुक असणार आहे. इकडं पण तुम्ही लुक पाहू शकता, adiwasi लुक तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा ट्रेडिशनल एकदम adiwasi लुक तुम्हाला भेटणार आहे. मंडळी हा पाहू शकता ताईचा लुक जाणून घेऊया. ताई नाव काय तुमचं?
मिताली पाटील.
हा मिताली पाटील.
मिताली पाटील.
आणि इथल्याच तुम्ही? आणि हा लुक कुठला असणार आहे?
काय ते?
लुक कोणता असणार आहे हा?
हारवाली.
हारवाली. ओके, पाहू शकता ह्या ताई हारवाली बनल्यात. मंडळी इकडं पाहू शकता सफाई कामगार आलेले आहेत, कर्मचारी ज्यांना बोलले जाते. आणि ग्रुप ग्रामपंचायत सांजे असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
तुझं नाव सांग ना. नाव काय मंडळी?
आणि इकडं छोटा आहे, छोटा पाहू शकता. छोटू नाव काय तुझा? हा बघा छोटू आहे. नाव काय तुझा? इथलाच तू? मस्त वाटतोस, मस्त दिसतोस ना थोडा. हा बघा दांडे घेऊन नाचतोय. मंडळी हा बघा लुक पाहू शकता, भूताळकी लुक असणार आहे आणि फुल्ली हॉरर टाईप वाटणार आहे. मंडळी इकडे पाहू शकता हा बघा खतरनाक ड्रेसिंग
एक हेरली सुद्धा बघू शकता, एक नंबर गेटअप केलाय.
गेटअप पाहू शकता तुम्ही, पूर्ण हॉरर असणार आहे.
मंडळी, इकडे पाहू शकता अजून एक नवीन गेटअप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, नवीन गेटअप असणार आहे. तुम्हाला डिफरंट डिफरंट गेटअप इथं पाहायला भेटणार आहे. आणि इकडं कर्मचारी आहेत, ग्रुप ग्रामपंचायत सांजे लिहिलेलं आहे. हे बघा, सर्व आपले गरब्यात मग्न आहेत, पाहू शकता तुम्ही. मंडळी, हा गेटअप पाहू शकता तुम्ही, हा बघा. आणि इकडे तुम्हाला कोली गेटअप पाहायला भेटणार आहे, नागवीन पाहायला भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी, पाहू शकता नवीन गेटअप, नॉर्मल साडी विअर असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त अशी वेणी घातलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी, पाहू शकता इकडे ताते विंचू आलाय आणि भला मोठा आहे. हा बघा, ओम भट स्वाहा. आणि पब्लिक पाहू शकता, Karanja कोंढरीपाड्याची पब्लिक बघा, सराउंडिंगला पूर्ण पब्लिक तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
आणि इकडे ऑल युट्यूबर पनवेलकर, राज करंजाचा सगळेच युट्यूबर आलेले. कौशल पाटील पण आहे, निशान पाटील आहे आणि इकडे हितेन आहे, त्या साईडला उरण करंजेकर पण आहे आणि प्लस मॅडी पण आहे.
सर्वांना सांगू इच्छितो, या
आले इकडे पाहू शकता कोण आलंय मंडळी. पाहू शकता पंजाबी लुक तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
हा तेवढा चमत्कार आहे आहे की कधी कोणाचं नातं जोडू शकते आणि कुठे कोणा नाताला बोलू शकते.
हा बघा, मस्त अशा गॉगल लावल्यात, वन साइड केस ठेवलेत आणि तुम्हाला garba पाहायला भेटणार आहे, पंजाबी मध्ये garba.
आणि कुठली तरी केली या महत्व आहे.
आणि सनफ्लॉवर असणार आहे. तुम्हाला सगळे डेकोरेटेड पाहायला भेटतील, म्हणजे मस्त असं काय ना काय वेअर केलेलं पाहायला भेटणार आहे. आणि इकडे आहे ओम भट स्वाहा,
मला वाटतं रेडीमेड मुलगा काय शाबास, अशीच पोच पाहिजे आपल्याला. हा एक सरप्राईज आहे आपल्या गरब्यासाठी, सरप्राईज आहे.
एक नंबर. तर इकडे पाहू शकता कोली नको आपली आगरी कोली शान तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
पोलीसवाली बायको बघितली असेल, ही आहे गाडीवाली बायको.
इकडे पाहू शकता छोटे कोली आले आणि इकडे पाहू शकता मस्त असे छोटे पण आले, छोट्यांना पण मजा करायची आहे.
आणि टाटावरची सुद्धा चांगल्या प्रकारे उत्कृष्ट मनोरंजन करत आहे.
पाहू शकता छोटी दीदी असणार आहे. आणि पाहू शकता मेन आयोजक साऊंड सिस्टम हँडल करताना पाहू शकता तुम्ही. आणि हा आहे जरीमरी आई मंदिर असणार आहे कोंढरीपाड्याचा.
सबसे कातील गौतमी पाटील.
मंडळी इकडे नवीन नवीन गेटअप येतात, समजत पण नाही कधी कुठला गेटअप येतोय. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता फुल टू अल्बम होणार आहे. आणि हातात आहे माकड, रोमियो ज्युलिएट आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पब्लिक पाहू शकता कोंढरीपाड्याची.
आपल्या
हे बघा, पाहू शकता, <laughs> एन्जॉयमेंट फुल ऑन चालू आहे. आईच्या गावात वाल्ला घेऊन मारायला आला तो बघ. घे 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 घे. <laughs> फुल ऑन कॉमेडी चालू आहे. मस्त असा garba पाहू शकता तुम्ही. मंडळी, झालेलं आहे इथं लग्न झालेलं आहे. दोघांनी हार वगैरे घातलेत, पाहू शकता. मंडळी, छोट्यांचा garba पाहू शकता तुम्ही. हा बघा, छोट्यांचा garba असणार आहे. दीदीच आहे सगळ्या. इकडे कॉमेडी चालू झाली. हे बघा, आयो नजर काढते, काठी मारून नजर काढते. हे बघा, आयो गेली इकडं, भूताशी बोलायला गेली आयो. मंडळी, इकडे पाहू शकता बाबा आलेले आहेत. हे बघा, कांड होणार आहे कांड. आणि फुल एन्जॉयमेंट चालू आहे इकडे, पाहू शकता तुम्ही. बाबांनी पूर्ण युबीत बघले आणि इकडं छोटे छोट्या दिदी आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्त अशा दांडिया खेळतात. हा बघा, आणि इकडं चालू झालेला आहे garba, पाहू शकता. आणि इकडं रोहन शेठ आहेत, हे बघा.
मौसम आया, अरे हाय रे हरी हरी छाया. बोलो ना बोलो मुझसे गोरी
आणि इकडं ऍडिशनल झालेलं आहे. तांदळाचं पोतं घालून आलं, पाहू शकता तुम्ही.
मोरा डोले
हा बघा, तांदळाचं पोतं घालून आलं.
प्यार का मौसम आया.
आणि तो कहर केलाय पूर्ण. शकता, जॉब वाला माणूस R one
अरे कहना क्या चाहते हो?
double R three one zero घेऊन जॉबला झालेला आहे. राऊंड मारलाय आणि इकडं garba चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्या गरब्यालाच राऊंड मारतोय हा दादूस, पाहू शकता. हा बघा.
जॉबवाल्याला पकडलेला आहे डायरेक्ट. मंडळी पाहू शकता जॉबवर जाणारा माणूस आलाय. हा बघा एंट्री गेली कशावर तर आपाचीवर. गेट पाहू शकता तुम्ही, सेम टू सेम मॅचिंग साडी असणार आहे. आणि वन साइड तुम्हाला केस पाहायला भेटणार आहेत प्रत्येकाचे.
झूठा मौसम मस्त महीना, चांद सी गोरी उजली हसीना, आंख में काजल मुंह पे पसीना, याला याला दिल ले गई, याला नहीं देखा और तुम सा नहीं देखा, यूं तो हमने लाख हंसी देखे हैं।
मंडळी पाहू शकता तुम्हाला आता पूर्ण वियर साडी वियर असणार आहे, पाहू शकता तुम्ही हे बघा. आणि डिफरंट डिफरंट साडी कलर. आणि इकडं दोघींचे पण तुम्हाला पाहायला भेटतील. नेकलेस आहेत भले मोठे, पाहू शकता तुम्ही. हे बघा ब्रॉच पाहायला भेटणार आहे नेकलेस मध्ये तुम्हाला प्रत्येकीच्या. आणि इकडे छोट्या दीदीचा आहेत, पाहू शकता तुम्ही, छोट्या दीदीचा आहेत, मस्त नाचतात. आणि इकडे जेंट्स चालू झाले. आणि इकडे कपल डान्स असणार आहे. हे बघा इकडे पुन्हा लेडीज स्टार्ट झाले. आणि इकडं पोता घालून आले ना बघा. इकडं पाहू शकता जॉब सोडून आलेला आहे माणूस. आणि हातात मस्त असा मोबाईल पण आहे आणि रेझ्युमेची फाईल असणार आहे. आणि इकडं करण दादूस पाहू शकता फुल जोश मध्ये. तर फायनली मंडळी व्हिडिओ झालेली आहे, तर चला व्हिडिओचा एंड करूया. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye आणि भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.